Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील मुळा मांडवा नदी पात्रामधनं मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा केला जातोय. तो रोखण्यासाठी महसूल प्रशासन अपयशी ठरतंय. महसूलच्या स्थानिक अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून माफियांकडनं जोमात वाळू उपसा केला जातोय. तहसीलदार, प्रांताधिकारी यांचेही याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे समंतांना कोणाचाही धाक राहिला नाहीये, असा आरोप स्थानिक नागरिक करतायत. मांडवा नदीपात्रामध्ये सर्रास जेसीबी, पोकलन मशीनच्या साह्यानं वाळू उत्खनन केलं जात आहे. डंपर, ट्रॅक्टर आणि ट्रकच्या साह्यानं वाळू वाहतूक केली जाते. हे नदीपात्र गेल्या अनेक वर्षांपासून वाळू माफियांचा अड्डा बनलाय. हा अवैध वाळू उपसा रोखण्याचं मोठं आवाहन तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर उभं ठाकलंय. पारनेर हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. तरीही तालुक्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे ठिकठिकाणी वाहणाऱ्या ओढ्या नाल्यांमधनं मोठ्या प्रमाणात वाळू वाहून येते. तालुक्यातील उत्तरेला असणाऱ्या मांडवा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू आहे. अनेक दिवसांपासून या भागामध्ये वाळूचे लिलाव होत नाहीयेत. याचा फायदा वाळू माफियांना होतोय. ते छुप्या पद्धतीनं आणि काही अधिकाऱ्यांच्या संगनमतानं वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक करतायत. अनेक वेळा वाळू माफियांच्या हैदोसामुळे अनेकांना प्राण गमवावे लागलेत. वेळोवेळी या भागामधील नागरिकांनी आवाज उठवलाय, मात्र अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलंय. तसेच वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे या भागामधील रस्त्यांची आणि पिकांची दुरावस्था झाली आहे. स्थानिक कर्मचाऱ्यांना हाताशी धरून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करत राजरोसपणे माफिया वाळू चोरून नेतायत.
मी आज आज मुळा नदीच्या कडेला नागापूरवाडीच्या नदी परिसरामध्ये आलो असताना समोर हे आपण पाहू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाळूचं उत्खनन झालेलं आहे. त्या उत्खननाचं संपूर्ण चित्रीकरण या समोर आपल्याला आपणासमोर तुम्हाला दिसून येत आहे. दहा ते पंधरा वीस फूट खोल हे पूर्ण हा परिसर वाळू तस्करांनी हा आणि महसूलच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने ही वाळू तस्करी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू आहे. महसूल मंत्री पारनेर तालुक्यात आले असताना महसूल मंत्र्यांना आम्ही वाळूच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता, परंतु त्यांनी महसूल विभागाला आदेश दिले होते की वाळूच्या संदर्भामध्ये तुम्ही ठोस पावलं उचला, परंतु कुठल्या प्रकारच्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पावलं उचललेली नसून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उत्खनन झालेलं आमच्यासमोर आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी लाईव्ह आम्ही या ठिकाणी आहे. या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये दहा ते पंधरा वीस फूट खोल परिसर या ठिकाणी उपसलेला आपणास दिसत आहे आणि या ठिकाणी सर्कल आणि तलाठी यांनी थातूरमातूर काहीतरी कारवाई करण्याचं नाटक काल परवा केलं होतं, परंतु त्याच्यातून कुठल्या प्रकारचं असं ठोस काही झालेलं दिसत नाही. तरी माझी महसूल मंत्री अ, नामदार राधाकृष्ण विखे साहेबांना विनंती आहे, आपण या फार मोठ्या प्रमाणात ही उपसा झालेला असून याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होणे अपेक्षित आहे. जर नाही झालं तर आम्ही महसूल मंत्र्यांच्या बंगल्यासमोर गांधी वाळूची संदर्भात गांधीगिरी करणार असून अ, गांधीगिरी करणार असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.